आपल्या वेगळी लाईफ आली. चला पुढे चल, पुढे चल. मग थांबा. दाखीला वाले माझ्या बाबा देवा. ए, आणू का, आणू का, आणू का? So hey guys, good morning. कशात तुम्ही? आयो तुम्ही सगळे मजेत असणार. तर स्वागत आहे आपल्या aagrikoli family व्लॉग्सवर. तर गाईज, जस्ट उठलोय मी आणि तयारी बियारी अजून केली नाही, फ्रेश व्हायचं बाकी आहे मी. यो बघा, हे जमिया बघा, काय बघत, काय बघत, बघतो बघा, काय काय, चल चल चल.
आता आंघोळ करा.
चला काय, पहिले फ्रेश बिश होतो आणि थोडंसं एक काम आहे, तो काम करतो आणि नंतर मग दलन द्यायला जायचं आहे. मग तो दलन घेतो आणि मग डायरेक्ट शॉपमध्ये जातो. चला आपण पहिले फ्रेश होतो, जो काम आहे तो काम करूया आणि नंतर मग दलन घेऊन येऊया. काय काय बोलता? हो चालू आम्हाला आवरा काय तू जसं काय जेव गावाला जेवायला आला काय? आवरा दलन दिले, आखे गावाला जेवण घालायचं आहे काय? यो बाहेर घाला, मी असं वाटून बिटून येतो कुठेतरी. नको पोर पण नाही देणार कोण, नाही देणार पोर कोणी. पोपट सोडणार पोर त्यांना. तुम्हाला काम काय करतं काय सांगू, काम काय करतं? हे जर नोटीस लाग, नोटीस इथली नोटीस येतात नाही समजत मला. उल्हासनगर महापालिकेची काहीतरी आहे. त्याला त्या दलन बिलन देऊया आणि मग शॉपमध्ये जाऊया. शॉपमध्ये आलो मस्त की रे दलन बिलन देऊन. तर आता आम्हाला इथं मेकॅनिकची काही गरज नाही भाई, कारण की सुमितनी केले भाई, म्हणून सुमित बघा आता कसं काही मशीन बिशीन ती खराब झाली तर सुमित बनवतोय भाई. आहे काहीतरी कामाचा पोर आहे भाई. बघा, तीन जणांचं काम एकटा करतो तो. तेच खासियत आहे त्याच्यात ना बाबा अशी. बघा ना बाबा कसं करतो, लय मेहनती पोरगा आहे रे, लय मेहनती म्हणजे लय मेहनती. काय आता बोला त्याला, बघा ना किती मेहनत करतो यार.
बस झाला आता.
लय असं मला वेगळंच वाटतं ना की एवढी मेहनत करतो तरी तो हाऱ्या तुला शिवाय देतो. कसं अरे
काय आम्ही
काय नाही रे, ते सटकली इथले नीट ठेवता ना मी. काय रे सटकते ती. तर काय पहिले ही लावतो आणि मग भेटतो. काय तर मस्त की आम्ही सापबीप करून झाला आणि आता कन्याने पार्टी दिली बर्गरची भाई. कन्याला साप लुटला या सुमितने. चला आता मस्त की कॉमा मागवले लावा, आता मस्त खातो आणि खाल्यानंतर आज तो डायटिंगवर राहणार होतो, पण डायटिंग डायरेक्ट संध्याकाळी करणार आहे मी.
मला कोणाला एक्सप्लोर अजून
तर आता पहिले मस्त की खाऊया आपण. बिल त्या भाईले डेंजर फाडले जेव्हा 1300 रुपयाचं बिल फाडले बिचारे, पगार झाला म्हणून बिल फाडले, तो काय टेन्शन नाही आपल्याला.
1300 रुपयाचं बिल.
मामा इकडे बिलिंग करता, हाऱ्या बँकिंग पाठवले हाऱ्याला. हाऱ्या यायच्या आधी आपण फटाफट खाऊया, नाही तर मग काय वांदा होतील आपलं. तर ना सुमित खा ना, खा ना, तरी स्नॅपात पाठवत.
अरे कावा खाताना बस नाही पाहिजे नाही सवय. चला तर आता मस्त खाऊया आणि खायला भेटूया. तर मस्त की घरी आलो आम्ही अंडी बिंडी घेऊन, कारण की डायटिंगला आहे ना आम्ही, म्हणून अंडी बिंडी आणलं. योग्य तुमचं पीठ, I am lying पीठ. आणि 60 रुपये द्या, द्यायला लागतील बापा. सायशा बाबू ते ट्रे दे, या ट्रे दे बघा मामी. आणि 40 रुपये, 60 रुपये द्या. चला तर काय आता मस्त की जाऊया आपण शॉपमध्ये. नाही माल आणा जायचं आता कल्याणला, तर कल्याणला तरी माल घेताना भेटूया. आता मस्त की बसले आपण इथे. हरेशचा भाई, हरेश काय आता सध्या बादशाह झाले.
अरे तुम्ही
चला तर काय आता मस्त की येऊन बसलो मामाच्या बाजूला. मामा एकटा बसला काम बादशाह. ताई होत्या, ताई गेल्यावर आम्ही मस्त येऊन बसलो. काय अरे अरे बोलतो मला पॅन्ट नाही मामा, किती पॅन्ट घेतला सांगायला?
एक पॅन्ट नाही, 2 वर्ष झाली.
बघितलं नाही. 2 वर्ष झाली एक पॅन्ट.
2 वर्ष. अरे बा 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 बा, मागच्या गणपतीला कपडे नाही घेतले का?
अरे त्याचबरोबर दिवाळीला कुर्ता शिवलं,
कुठे घेतले?
हा.
दुसऱ्या दिवशी जाल्ला कुर्ता फटाके.
अरे तुम्ही माझ्या अंगावर फटांगरा फेकत होते यावेळी.
कोणी फेकल्या? कोणी फेकल्या?
तुम्ही दही आहे
आहे सुमित.
बघे.
माझ्या अंगावर यावेळी फटांगरा फेकत होते. हे बोलतो त्याला सांग फेक बोलतो.
मी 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 फेकली.
मग तू सांगितलं ना त्याला फेक. मला कोणती गलती आहे बाई?
हसते हसते हसते. पण या काय सीन आहे याचा या हातांचा?
किती पल्लू बाई
त्याला वाघाची अक्कल नाही गाढवाला. हाताने घडेल बघ.
हातान घड्याळ 50,000चा वॉच लावले ना आता.
50,000चा वॉच लावले ना हाताने ते बघ काय पोरींचा घातले 5 ना 10 रुपयेवाला.
हा पोरींचा. तुला कसं माहीत पोरींचा घातले? काय कायचा काय तुला कसं माहीत?
त्या कोण घालता? पोरी घालता. बघू मी दे, मी ओळखता का?
हो काय दे मामाला, मामा ओळखील बघू.
तोरशील.
नाही दे दे इकडं बघू काय मामा ओळखता का नाही आता याला.
पोरीत नाही ते इकडे दे. ओळखता का?
वा वा, पोरी दिले का
ह्यो पोरींचा आहे, पोरींचा आहे तो. मी सांगतो ना वा बघू.
मागच्या वर्षी ते एमसी स्टँडला कपडे आणले बघ ना.
बाबा? हा वास घेऊन का
मागच्या वर्षी बघू हे काय
पोरींचा आहे तो, पोरींचा आहे तो. तुला नाही समजणार.
मला पण
पोरींचा आहे तो.
आईच्या गावात असं कसं वास येतो बघ बघ, इशारा विशारा आहे का बघा काय असा वास
याला म्हणलं बघायला बघायला एमसी स्टँडला कसं कपडे आणले काय नाव तिथं?
काय नाव तिथे?
येतो.
हा, ते नाव काय तिथं?
हा नाही बुम बुम
काय बोबो का कोबो होता.
बोले हाँ इसने बुबा बुबा ने भेजा है मेरे को, बुबा का वास आ रहा है बोलते.
इसे वास घेतो बुबा घामालेले कपडे शी काय आता दलिद्र एमसी स्टँड बुबा.
नाही तो या पोरीने दिलेला आहे तो या.
हा या पोरीने दिलेला. बरोबर आहे बरोबर आहे.
पण या हातान घालता का कोणी सांग मला तो.
हा नाही मग काय बघ ना तुला बरं ना वास आला लगेच.
घालता का असा हातान? अरे तुला वाघाची अक्कल नाही अजून माकडा. तो 50,000चा वॉच लावल्या हातात.
दात का
बाबा कसा आहे बाबा?
अरे तो 50,000चा वॉच लावल्या हातान ना त्या पोरींचा त्यांनी तो 10 ना 20 रुपयावाला हातान घातले.
हा हा म्हणजे मार का तर काय आता मस्त घरी आलो, आता फ्रेश ब्रेश झालो, तयारी बियारी केली आणि आता आम्ही सगळी चाललोय. कुठे आलो आम्ही?
पाळण्यात बसला.
जत्रा इथं जत्रा भरले, आम्ही त्या जत्रेसाठी चाललोय. अरे बाई आता तयारी करतो मस्तपैकी.
काला
बाबू बी निघला. बाबू चल पाळण्या मसाला, पाळण्या मसाला, चल पाळण्या मसाला.
डिक्की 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 मचा मचा मचा.
लर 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 ना लरला.
नाही सांग मी तुषार केल्या जबरदस्त.
तुला तर काय आता मस्त की पहिले जाऊया, टोपी बी घालूया. माझी टोपी बी कुठं
टोपी एक ठेवल्या मी बा.
कुठं आहे?
बाहेर मला माहिती नाही, का नाही माहिती नाही.
थांबा, मी देता.
टोपी द्या, टोपी पेन नाही घे टोपी.
ठीक आहे.
दुसरी नाही काय, लई टोकी पुरी येते माझ्या डोक्यातून. पाल तुझ्या बना तुझ्या पाल पाल. चला तर काय, आता मस्त की आपण जाऊया. कुठला महोत्सव? कुठला महोत्सव नाही, पैसे कोणाकडेच नाही, फक्त आनंद आनंद काय ते बोलतात त्या.
पैसे कोणाकडे कोणाकडे आहेत? आनंद.
अच्छा आहे त्या. चला आता आपण जाऊया मस्त की जत्रेत आणि काय काय बघायला भेटतं.
आनंदाकडे.
काय मस्त लिप बीप आले, आम्ही सगळे निघलो. बाबू बाबू कुठे चालले? बाबू कुठे चालले? कुठे चालले? जत्रेत. अरे आऊस आहे, जाणार जत्रेत. कुठे चालले? लो लाल ती 12 महिने गलतीच तेव्हा हरत पण पटला नाही तो. तो बघ
ती काकाची सुनच पण बोलत होती, बोलत कशा येत होती बोलत.
मामी. मामी भविष्य केले मामाने.
काय?
वाज घेतला ना, बोलले पोरीने दिले.
100% पोरीने दिले. या पोरीचाच सामान आहे.
नाही बाबा, घरी काकू घरी आहात का नाही असं?
नाही मला माहिती.
काकूला माहिती आहे घरी आहेत का नाही. काय मस्त आहे की इथं पोहोचलो आम्ही. इथं लय मोठा म्हणजे लय मोठा पापलेट मासा लावलेला आहे. पापलेट घ्यायचं का उद्या? पैसे का पैसे काय जत्रा फिरायला बाई. ते पापलेट मासा विकत घ्यायचा आपल्याला काही. तर आता बघूया पापलेट मासा विकत घेतो का नाही.
काला मासा आहे तो.
पापलेट मासा आहे चिंबोरी. बाबू बाबू तू माशा बघ, माशा बघ, तो बघ माशा बघ. तुला काय, आता आतमध्ये जाऊया आणि आतमध्ये काय आहे ते बघूया. चला तर काय, आता मस्त की आपण अंडर वॉटर चाललोय, कारण की मासे बघतात ना आपल्याला. मग आता मासे बघायसाठी चाललोय आम्ही, चौघं पण चाललोय. बघूया आता कुठला कुठला मासा भेटतो आणि कुठला कुठला नाही ते. तर काय, आता मस्त की अंडर वॉटर मध्ये आम्ही एंट्री घेतलेली आहे. तर बघू शकतो इथे, वाव सो नाईस यार. हे आमचे खाडीत भेटलेले पापलेट आहेत. तर हे आपल्या खाडीत भेटणारे पापलेट आपण बघू शकता. एकदम मिनी बघू शकता आपले अंडर वॉटर असे असते का? अंडर दाखवलेलं कसं वरती काच आहे, हे असं होतं का ते?
मग पुढे असेल तर
तर बघू शकता हे मासे आहेत. आणि हऱ्या इथं पण काल यो काटा मासा नाही, यो हऱ्या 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 फ्रेंड, हऱ्या हऱ्या friend, you friend is talking you या या.
ए, काठीचा मासा येऊ. यो काला यो अरे अरे.
बाबू बाबू काय आहे?
चालू का? ए टीचर.
काय आहे बाबू, काय आहे? काय या काय या?
चल चल चल.
चला काय, आता मस्त इथलं झालं आपला बघून मस्त पैकी. तर आता पुढे जाऊया. मासेमारी नाही तर मासे बघायला आले आपण. तर बघू शकता इथं वेगवेगळ्या प्रकारचे मासे आहेत. तर चला तुम्हाला आता मी मस्त की दाखवतो. तेव्हा मासा आहे, याला शेपट्या फुटलेल्या, कारण की नदीला पूर आल्याशिवाय त्याच्या लाटामध्ये तो पाणी जास्ती झाला, त्याच्या अंगाला लागला, म्हणून त्याचे चित्र चित्र आल्या आणि त्याचे 4 पीस होऊन गेले. तर ते असे प्रकार आहेत. आणि इथं आहे बारकुंदा, तो बारकुंदा मासा याला बोलतात. तुम्हाला माहित नसेल तर मी माहिती करून देतो. आणि इकडे आहे वाईट्या. हे बुरे लोक ते पाहिजे, इंग्लंडमध्ये लोक आले तेव्हा ते इकडे थोडेसे राहिले म्हणून ह्यो पैदा झाला व्हाईट्या.
नाही.
बस नाही काटे नाही.
हे काठीचं मासा.
नाही इथं आत या लाल मास, हे लाल शेपटी यांचा रंग चढला तर काळ्या पाण्याचा पाणी नाही, काळ्या पाण्याचा पाणी तो पावसाळ्यात चॉकलेटी झाला, त्याच्यामुळे त्याला कलर चढला, त्याच्यामुळे ते तसे झाले.
नाही नाही, बीट खाल्ला बीट.
आणि हे दोन नर पक्षी हे विचित्र जनावर होते, त्याच्यामुळे ते विचित्र जनावरांचा हे झाला, हा लग्न करून झाला म्हणून तसे झाले.
नाही, या दोघांचं लग्न करून दिला.
चला तर आता पुढे बघूया काय आहे ते. फायटिंग बघते, याला यो मारतो. हा आता तर यांचं युद्ध चालू झालंय. बाबू तू काय करतो? बाबू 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 यांचं युद्ध बघ, युद्ध बघ, युद्ध राग युद्ध.
युद्ध बघतो. तो एकच मासा आहे, तो मारतो सगळ्यांना.
त्यांच्या शेपट्यांच्यामुळे शेपट्या शेपट्याने बाहेर करतो. बाबा डोलं आले ना, डोलं डोलं आले ना.
हाऊस आणि पण बघ कसा मारत.
आऊसा नाही म्हणजे काय, तू काय आहे का? यो बाबा बाबा मारामारी झाले.
मांदेला आहे तो.
यो आऱ्याला मारतो बा.
मानलेला आहे.
अरे मांदेला आहे, मांदेला.
नाही नाही, हा, काय काय मांदेला आहे का?
मांदेला.
काय आईला मांदेला दिसला. वाव वाव, टॅलेंट टॅलेंट.
यो यो.
यो मांदेला आहे, यो मांदेला आहे.
हा तो तो. हा.
वा ए आजीबाईसाठी टाळे वाज बरं टाळे. त्याला काय आता आपण मांदेला बघला, आता पुढे बघूया कुठले विचित्र जनावर बघायला भेटतात.
यो बिचारा आईला कुठला आहे?
आमच्याकडे एक आहे विचित्र जनावर. आई तो कुठला?
हे कालं मास.
डबल शेपटी, नाही डबल शेपटी आहे गोरा.
नाही पण गोर ते.
हा मग ते विचित्र ते
अरे का क्रीम लावून जरा गोर झाला.
यो हाऱ्याची प्रजाती आहे दाखडलेली. हा ना, जाऊ ना पुढे पुढे. चला काय आता पुढे काय आहे ते बघूया.
शंभूला दिसेल बघा. शंभू हे बघ, फिशी फिशी, हे बघ, फिशी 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 फिशी, दुगी दिगी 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 दिगी, ये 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 ये.
एक भाजी.
चला तर काय आता मस्त आहे की इकडे आपला टनल लागलेला आहे. टनल मध्ये एंट्री घेऊया आपण. टनल कसं आहे बघूया. तर यो टनल तर लय मोठा आहे. तर आता बघू इथं हवा लय सुटले, अशा आवाज सोडले का टनलला. एक गोरा गोरा दिसतो तू, लय गोरा दिसतोस. चला तर या टनल मध्ये एंट्री घेऊया आणि बघूया काय आहे ना काय नाही.
आम्ही हे दाखव ना. हे बघ, एक
तर काय तर या टनल मध्ये घुसलोय तर यो शिंगाला भेटले. यो ही प्रजाती कुठली आहे?
ही हाऱ्याची
नाही, हाऱ्याची आधी भाषा आहे.
म्हणजे काले आणि सून बसणे.
हाऱ्या तुझी प्रजाती आवरा पोटाल पिट हा की वांदे लागतो.
हे बघतो तो.
हे वेगळाच होतं पण इथं आहे भारी, पण वेगळाच होतं. बनवले कसा बनव हे भारी आहे, पण हे बनवले कसा बनवले कडक रेड मध्ये लय वेगळी लाईफ आली.
इथं नाही आहे, श्वास घ्यायला थोडा त्रास होतो.
चला पुढे चल, पुढे चल. भारी वाटतं काही मासं लय यात, पण टनल मध्ये तर काही समजत नाही, पण तुम्हाला व्हिडिओ मध्ये शूट करतो. यो शिंगाला आहे, हे आई यो शिंगाला असेल. हे बाबू बाबू ए तो नाव माहिती
मासा ते शिंगाला नाही.
आम्ही कुठं बोललो कुत्रा ते मासं तर आता आम्हाला माहित नाही. त्याला काय तर टनल बघला, पुढे बघू काय. तर आमचं मासं बघून झालं. भाई मासं बघतो माझ्याकडे नाही, मासा बघ ना. हे बघ मासा. बाबू तो बघ, बाबू बाबू तो बघ.
फिशी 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 कुठे आहे?
नाही तर काय आता मस्त की आपण टनल बिनल बघून आलो. आता डायरेक्ट आलोय पाळण्यात बसायला. आम्ही त्या पाळण्यात जाणार होतो, कधी मी यूज नाही, म्हणजे तो त्या पाळण्यात मी कधी बसलोच नाही. तर त्या पाळण्यात मला बसायला जायचं होतं, पण मामी बोलते की आकाशी पाळण्यात बसायचं आहे. तर आता आकाशी पाळण्यात मस्तपैकी बसूया. थांबा जरा वेळ, पहिले तिकीट बिकीट काढतो आणि मग डायरेक्ट पाळण्यात बसतो ना तुम्हाला भेट. तर गाई दाखीला आलेले माझ्या बाबा देवा. ए, आणू नको, आणू नको, आणू नको, आणू नको.
एकदम टॉप वर आहेत.
इथं वरती आलोय. काही आजूबाजूला बघा, इकडे बाजूला बघा,
तिकडं खाली बघ.
किती उंच आल्या बाई.
इकडे बघा रे बाबा बाबा बाबा. ओम नमः शिवाय, जय जय रघुवीर समर्थ. आम्ही हात नको ना काढू भाई, आधी पॅन्ट फाटले सगळी फाटल. थांबा मामी, आलो नको, आलो नको, आलो नको, आलो नको. वाकडाल वाकडाल.
काहीच नाही होत. वाकडं झालं तरी काही नाही होत.
अगो जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ. तेव्हा लवकर जाऊन दुसऱ्या पाण्यात बसून येऊ, पाणी नको. लय वरती आहे, परले नाही आता.
त्याच्यात
आता त्याच्यात बस, त्याच्यात हा काही बघा, याच्यात बसत आहे.
ते दाखव ना, त्याच्यात खूप बसायचं आहे.
हा बघा, ए, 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 ए. त्या पाण्यात बसत आहे आपल्याला. पण थांबा. गाई जरा लय भेटू जरा आता अरे पकडून ठेव.
शंभर
ए, ए, देवा, देवा. ये भाई बचाओ बचाओ भाई, हार्ट अटैक आ जाएगा भाई, भाई हार्ट अटैक आया भाई, भाई भाई हार्ट अटैक, भाई हार्ट अटैक आ जाएगा, हार्ट अटैक. देवा, ये, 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 बाबा बाबा, ये, इकडे. बाबा देवा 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 देव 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 देवा, वाचव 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 वाचव.
आपण दोघं
ये, ये, नको नको, slow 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 नको रे, स्लो फिरो.
अरे फास्ट सांगा ना त्याला.
फास्ट घुमा भैया,
ए नाही नाही नाही, थांब, थांब. आलू बिरो आलू बिरो. देवा देवा देवा. काय तुम्हाला वाटायचं माझी फाटले, माझी काय फाटली नाही, माझी काय फाटली नाही. तुम्हाला वाटायचं फाटले माझी, मी घाबरत बिबरत नाही. आता नकली आहे का मी? हा नकली वाटलं का तुम्हाला मी? हे काय रे, काय
कुछ नाही.
कुछ नाही.
फास्ट घुमा, फास्ट फास्ट घुमा, फास्ट
हाँ चल चल घुमा फिर.
घुमा.
क्या भैया, अरे यार भैया को लगा डर गया, मैं डरा नहीं है भाई, इतना तो पावर है मेरे में.
मला वाटलं काय आला.
गाइस जय जय रघुवीर समर्थ.
काय त्याची लय फट्ट
ओम नमः शिवाय, ओम मा पर्वते भागवते, ओम नमः पर्वते पते पागवते, हर हर महादेव.
पाहिलं गेला पण नाही.
काही शब्द बोलता येतात पण ते निघतच नाही शब्द माझ्या तोंडातून. पण येऊ बघा, एक नंबर वाटतं. आणि आम्ही सगळे बसलो होतो आकाशी पाळण्यात, आकाशाची सवारी घेतोय. मग आम्ही आलो का अशी भीती वाटते, पाळणा हिलतो इकडनं तिकडनं.
मामी बोल जोश मध्ये.
चला तर गाईज आता मस्त की या पाळण्यात बसून झालं आपण भेटूया, कारण की सध्या मोबाईल आता मला थरथरते हातात नाही हातात. आणि यू तो एक नंबर इकडचा इकडचा पूर्ण बघू शकता. चला तर दरायला भेटूया आपण डायरेक्ट.
आणि मी
काही टॉप लाव आता जरा भेटू. तर काय आता मस्त की ब्रेक डान्स मध्ये बसलोय. एक, दोन, तीन. ठीक आहे, अलग अलग बसलाय. तर बघू काय होतं ना काय नाही ते. बरं दाखवतो. मोबाईल जर हातात घेतला तर घेईन, नाही तर नाही, कारण की आता रिक्स आहे आणि रिक्स आपल्याला घ्यायची नाही. मोबाईल कुठला भरून द्याल का कोण? मोबाईल कुठला भरून द्याल का कोण? हा, मग रिक्स नाही ना, मी कशाला दाखवू तुमचा आवाज. बघू त्याला काय काय होतं ना काय नाही. तर काय मग चालू झालेलं आहे. इथे कोटी झालेली आहे अर्धी. मोबाईल टाईट पकडू दे, नाही तर वाटलं. आईच्या गावात कोंडी आली, कोंडी आली आता कोंडी आली. आईच्या गावात. बाबा बाबा. तर काय आता मस्त पैकी सगळ्या पालना बसलो. हवा टाई सगळ्यांना जास्ती भाई पैसे वसूल झाले नंतर. किती हजार रुपये गेला, पण 1000 रुपये वसूल केले बाबा. आवरी तरी काय किकला. मोबाईल वाचला भाई मोबाईल. बाबूला काय इथं, बाबूला घ्यायला काहीच नाही.
तिकडे काय आहे? काय नाही ना?
नाही, इथं जिकू नाही सगळा. असं काही घ्यायलाच नाही तुम्हाला.
नाही, बाहेरून कुठून जायचं?
चाललंय. काय बोलता? इकडचं एंट्री ना. नाही रे भाई, ओ फुगा बी नाही लागता रे. चला तर काय आता मस्त की जाऊया घरी आणि घरी गेला भेटूया. तर काय मस्त फिरून फिरून झाला आपला आता, म्हणजे एकदम मजा केली. बाहेर राडा केला. सगळ्यात जास्त राडा या मामीने केला. असं बाबा अशी किकलत होती, अशी किकलत होती, पूर्ण हवा टाईट केली. माझी आकाशी पाळणे तुम्हाला वाटलं फाटली, माझी नाही फाटली. मी ते तुमच्या आधी करत होतो तसा. पण आता चला इथं मस्त एक फोटो बिटो काढूया आणि फोटो काढून झाल्यावर डायरेक्ट जाऊया घरी. म्हणजे शॉप बंद करायचं आहे, तर मग शॉप बी बंद करूया आणि मग भेटूया. तर काय आता मस्त आहे की मामासा पण आले, दुकान बिकान बंद करून यो पण आलाय भाई. आता मस्त की आपण बसले की आपण किती मजा केली कोणाला सांगू शकत नाही भाई. मामीच्या मुलं पाळणा थांबवला काय ए आमची दहशत तशी होती. ए किकल ना किकल तर पाळणा बोला, क्या हुआ भाई, क्या हुआ, क्या हुआ, रुका क्यों?
पाल्यान काय मजा असं. त्यांनी थांबवलं मध्ये त्यांनी मध्ये थांबवलं, बोला एलियन कसं काय आलं इथं पालण्यात?
थांबवला त्यांनी डायरेक्ट. हा, एलियन नाही, याच्या प्रकारचं मासं होतं ना तिथं.
काय बोलतो?
हा मग भाई लय मासं भेटले याच्या प्रकारचा, एक नंबर.
अजून काय?
आईला वाकटी काय दिस, बोंबील काय दिस, सुकट काय दिस, वा काय मांदिली दिसत होती बाबू.
बोंबील नाही, मांदेली मांदेली.
अरे भाई डेंजर आहे. आयुष्य बाबा वसूल केलं. भैया बिया घाबरला, भैयाने पाळला थांबवला.
काय संतूबाई
बाय, डंग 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 डंग. चायचू नाचा. कोणती तरी हालत पाहिजे ना. अरे हाय ना हालत.
हा, केरडिंग केरडिंग गेले.
हालत हळदीला कसा नाचू?
मी तसं नाचत होतो पाण्यामध्ये.
ओ मी भाऊ, आम्ही भाऊ, मी काय तुम्हाला बोललेली?
काय?
हाऱ्या घरी गेलो एक तरी पाखरू घेऊन येईलच.
हा, आले का?
पाखरू घेऊन आले 100%.
पाखरू घेऊन आले का? ए डंग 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 बाबू नाही, शांत बाय, डिचिक डिचिक शांत बाय. चला जरा काय आता मस्त की पहिले फ्रेश बिश होतो आणि फ्रेश झालो तर तुम्हाला भेटतो. म्हणजे फ्रेश झालोय, कपडे म्हणजे हापचडी घालतो आणि हापचडी घालून दिला तर.